नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 23 जानेवारी 2025. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातच तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आली 1900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7800 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7800 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आली आहे 1200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 7550 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7625 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आहे 7710 रुपये. पुढील बाजार समिती आहे कुर्डुवाडी. आवक आली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 250 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7025 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7225 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7480 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 2126 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7700 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 7700 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.